निर्भीड, निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
संगमनेर तालुक्यातील पोखरी बाळेश्वर शिवारात वेश्याव्यवसायावर पोलिसांनी छापा टाकला. यात चार महिलांची सुटका करण्यात आली आहे. पोलीस उपाधीक्षक सोमनाथ वाकचौरे यांच्या पथकानं ही कारवाई केली आहे. त्यामुळे घारगाव पोलीस ठाण्याच्या हद्दीत असे प्रकार चालतात आणि पोलीस उपअधीक्षकांना त्याची दखल घ्यावी लागते. याबाबत सविस्तर माहिती अशी की, मंगळवारी पोलीस उपअधीक्षक यांच्या पथकाला पोखरी बाळेश्वर शिवारात वेश्या व्यवसाय सुरू असल्याची माहिती गोपनीय सूत्रांकडून मिळाली होती. त्यांनी खात्री करून अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली तेथे छापा टाकण्यासाठी सापळा रचला. खरोखर तेथे वेश्या व्यवसाय चालतो का यासाठी पोलिसांनी बनावट ग्राहक म्हणून तेथे पाठविले. त्यावेळी घटनास्थळी अड्ड्यावर वैशाली उत्तम फटांगरे राहणार पोखरी बाळेश्वर तालुका संगमनेर या होत्या. त्यांनी ग्राहक म्हणून के गेलेल्या व्यक्तीला चार महिला दाखविल्या. त्यांचे रेट काय आहे याची देखील सविस्तर माहिती दिली. त्यातून एक चॉईस करायची आणि एका खोलीत त्यांची व्यवस्था असते असं सांगून अवैधपणे देहविक्री व्यवसाय सुरू होता.